ज्ञानेश्वर म्हात्रे.
धन्यवाद सभापती महोदय. शिक्षकांना अशैक्षणिक कामं देऊ नयेत या संदर्भातलं औचित्य असून शिक्षक ज्ञानदानाचे पवित्र कार्य करत असणे, राष्ट्रहित जपण्यासाठी सातत्याने दिवसरात्र मेहनत करत असणे, शैक्षणिक क्षेत्रात उत्तम कार्य करत असल्याने आपल्या कार्यामुळे समाजामध्ये चांगल्या प्रकारचा आदर्श निर्माण करत असणे, शैक्षणिक बौद्धिक काम करत असताना शिक्षकांना शासनाकडून अशैक्षणिक कामे करावी लागतात. बीओलो सारखे काम करत असताना सतत शालाबाह्य काम करत असल्याने त्याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या दैनंदिन शिक्षणावर होत असणे, शिक्षकांना अशैक्षणिक कामे देऊ नयेत म्हणून शासनाने आदेश पारित केला आहे. मात्र त्याची अंमलबजावणी न होता शिक्षकांना अशैक्षणिक कामे दिली जात असल्याने तसेच शासनाकडून वेगवेगळ्या निघत असले शासन निर्णयाप्रमाणे शिष्यवृत्ती परीक्षा, शालेय उपक्रम, शालेय कार्यक्रम, UDISE, अपार अशी ऑनलाईन माहिती भरणे, विविध प्रकारच्या परीक्षा इत्यादीमध्ये कामे करावी लागतात. अशा प्रकारे ऑलरेडी शिक्षकांचे काम बाजूला राहणे, शैक्षणिक गुणवत्ता साधता न येणे, तसेच शिक्षक हे राष्ट्रहित कर्तव्य म्हणून निवडणुकी जबाबदारी सांभाळतात, तसेच जनगणनेचे कार्यसुद्धा करत आहेत. हे कार्य करताना शिक्षकांना कोणतीही अडचण येत नाही, परंतु अन्य अशैक्षणिक काम व विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर परिणाम होत असतो. अशा सर्व बाबी लक्षात घेऊन शिक्षकांना अशैक्षणिक कामं न देता ही यंत्रणा स्वतंत्र यंत्रणेकडे द्यावी अशी या ठिकाणी मी औचित्याच्या मुद्द्यातून आपल्याकडे ही सभापती मागणी करत आहे.
ज्ञानेश्वर म्हात्रे.
सभापती महोदय, दिनांक 14 ऑक्टोबर 2024 रोजी महाराष्ट्र राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अघोषित त्रुटीपूर्तता केलेल्या शाळा, अंशतः अनुदानित शाळांना पुढील टप्पावाढ देण्यासंदर्भात शासनाने शासन आदेश पारित केलेला आहे.
शेवटचं आहे.
मात्र हिवाळी अधिवेशन 2024, अर्थसंकल्प अधिवेशन 2025 मध्ये अनुदानासाठी निधीची तरतूद झालेली नसणे यामुळे राज्यातील शिक्षक शिक्षकांमध्ये प्रचंड संताप आणि नाराजी व्यक्त केली जात असणे, वाढीव टप्पा न मिळाल्याने काही शिक्षकांनी आत्महत्या करणे, शिक्षकांना हृदयविकाराचा झटका येणे, अर्थसंकल्प अधिवेशनादरम्यान राज्यातील अनेक शिक्षकेतर बांधवांनी अंगावर रॉकेल ओतून स्वतःला पेटवून देण्याचा व आत्मदहनाचा प्रयत्न केला असणे, अशा अनेक संकटांसमोर आर्थिक संकटाला शिक्षकांना सामोरं जावं लागत आहे. कर्जबाजारी झाले आहेत. सध्या हे अनुदान मिळण्यासाठी आम्ही सर्व आमदार प्रयत्न करतोय, परंतु निधीची तरतूद होत नाही. कालच्याच पुरवणी मागण्यांमध्ये कोणत्याच प्रकारची तरतूद न झाल्याने आझाद मैदानावरती अनेक शिक्षक शिक्षकेतर बांधवांचं आंदोलन सुरू आहे. माननीय मुख्यमंत्री यांनी तात्काळ या गोष्टीची दखल घेऊन 14 ऑक्टोबरच्या शासन आदेशाप्रमाणे राज्यातील शिक्षक शिक्षकेतर शाळांना तात्काळ अनुदान जाहीर करावे अशी या औचित्याच्या माध्यमातून मी आपणास विनंती करीत आहे.